सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अर्जुन बाहेर येत विचार करतो की माझा बड्डे आहे आणि मी हे सायलीला सांगायलाच हवं, नाही तर त्या गडबड घोटाळा करतील असे आता अर्जुन मनाशी विचार करतो. आणि लगेच अर्जुन हा सायलीला शोधण्यासाठी बागेमध्ये येतो. तर झाडाजवळ येताच अर्जुन आणि सायलीची टक्कर होते. तेव्हा अर्जुन म्हणतो की झालं का, माझी अक्कल तुमच्यात आणि आता तुमची अक्कल माझ्यात आली. आणि लगेच सायलीला लहानपणीचे अर्जुनचे शब्द आठवते, माझी अक्कल मी तुला देणार आणि तुझी अक्कल मला घेणार, कशाला मला टक्कर मारली. हे अर्जुनचे लहानपणीचे बोलणे आता सायलीच्या कानात घुमू लागते. आणि लगेच सायली इकडे तिकडे बघू लागते. तर अर्जुन म्हणतो काय झालं, आणि म्हणतो की सॉरी, मी तुम्हाला रागामध्ये बोललो, तुम्हाला काही लागलं तर नाही ना. अर्जुन म्हणतो कधीपासून सायली मी तुम्हाला शोधतो, तुम्हाला सांगायचंच राहून गेलं, उद्या माझा बड्डे आहे बरं का. आणि आता मम्माला जर तुम्हाला माझा बड्डे माहीत नाही हे कळलं तर काय होईल माहिती आहे ना तुम्हाला. तर सायली म्हणते की मग अगोदर सांगायचं ना खोट्या बायकोला. सायली म्हणते की आईंना काहीही कळलेलं नाही आहे, तुमचा बड्डे होता हे मला अगोदर माहीत होतं. तर हसतच अर्जुन म्हणतो की मला माहीतच होतं, तुम्ही खरंच खूप स्मार्ट आहात. सायली म्हणते की अहो गिफ्ट देऊन कुठे वाढदिवस साजरा होतो का, उद्या खूप आनंद लुटायचा, कारण उद्या आपल्या लग्नाचा पहिला आणि शेवटचा तुमचा वाढदिवस असेल. पण लगेचच सायलीच्या डोक्यात पुन्हा लहानपणीचे ते तन्वीचे बोलणे घुमू लागते आणि सायली इकडे तिकडे बघत पुढे पुढे जाऊ लागते. तर अर्जुन विचार करतो की काय झालं मिस सायलींना. जवळ येत अर्जुन म्हणतो की मिसेस सायली काय होतंय तुम्हाला, तुम्ही ठीक आहात ना. तर सायली अर्जुनकडे बघते. सायली म्हणते की थोडंसं मला थकल्यासारखं वाटतंय, पण काही काळजी करू नका, नाश्ता केल्यानंतर ठीक होईल. तर अर्जुन म्हणतो वाटलंच मला, सतत काम करत असतात, चला नाश्ता करून घ्या. इकडे आता रविराज हा गुलाबाचे फुलांचे रोपटे घेऊन तिथे बसलेला असतो आणि सुमन नागराजला म्हणतो की मला सुरुवातीला फक्त संकेत मिळत होते की प्रतिमा पनवेलमध्ये कोणाला तरी दिसली, पण आता चक्क पूर्णाजीलाच प्रतिमाचा संकेत मिळाला आहे, ती आपल्या आसपासच आहे म्हणून. सुमन म्हणते की अहो प्रतिमा वहिनींना मी स्वतः बघितला, तुम्ही विसरलात का? रविराज म्हणतो कसा विसरेन मी, मला सगळं आठवतंय सुमन. रविराज म्हणतो की आता हे गुलाबाचे फुलांचे रोपटे लावून तिची ती पॉझिटिव्हिटी लवकरच तिला आपल्याकडे घेऊन येईल. तर नागराज म्हणतो की आता दादाने हे काय खूळ लावलंय. रविराज तन्वीला म्हणतो की लाव लवकर रोप तन्वी. तन्वी म्हणते की ही रोपं माझी आई लवकर यावी म्हणून लावायची ना, तर मग मी रोप कसं नाही लावणार. तर आता तन्वी, सुमन, नागराज ते रोप लावू लागतात. तर तन्वीच्या हाताला ते रोप हातात घेऊन खाज येऊ लागते. इकडे आता अर्जुन त्याच्या बेडरूममध्ये बसलेला असतो आणि अर्जुन विचार करतो की जाऊ का नको, नको, लवकर जर गेलं तर 9 वाजता सरप्राईज स्पॉईल होईन, त्यापेक्षा मी इथेच बसतो. आणि अर्जुन आता त्याचे डायरी वाचत बसतो.
तेवढ्या सायली तिथे येते. तर अर्जुन सायलीकडे बघत म्हणतो की एवढ्या लवकर तुम्ही कसा वर आलात? सायली म्हणते की अहो, काम सर्व आवरून झालंय माझं आणि माझं डोकं जरा गरगरतंय. सायली म्हणते की म्हणून मला वाटतंय की आज लवकर झोपावं आणि कंबल घेऊन सायली लगेचच बेडवर येत आळस देते. तर सायली म्हणते की तुम्हीसुद्धा लवकर झोपा बरं का. आणि अर्जुनकडे बघत गालातली गालात हसत सायली ही झोपीसुद्धा जाते. तर आता अर्जुन हा अवाक झालेला असतो आणि रागाने अर्जुन हा लाईट बंद करत आता स्वतः कंबल घेऊन झोपी जातो. इकडे आता सुमन गुलाबाचे ते रोपटे मोठे आनंदाने लावू लागते. तर आता इकडे नागराज तन्वीला म्हणतो की तन्वी बाळा, तू रोपं लावतेस ना, की आता तुझ्या अंगाला डासांचं डिनर होईपर्यंत तसंच थांबायचं का? तर तन्वी ही अंगाला खाजवू लागते. इकडे आता अर्जुन झोपलेला असताना सायली ही मोबाईल बघत तिच्या डोक्याला हात लावते. सायली विचार करते की दर दिवशी माझ्या या वाढदिवसाला मला डोकेदुखी सहन करावीच लागते. सायली म्हणते की पण यावर्षी मला या डोकेदुखीकडे दुर्लक्षच करावं लागणार आहे. आणि पटकन सायली ही उठून आता बाहेर येते. विमल, चैतन्य आता अर्जुनच्या बड्डेची भन्नाट तयारीला सुरुवात करतात. सर्व हॉल हा आता सजू लागतो. तेवढ्यात कल्पना, प्रताप तिथे येतात. तर चैतन्य म्हणतो की अर्जुनचे लहानपणीचे फोटो आता इकडे सगळीकडे लावायची. तर प्रताप म्हणतो आता मुलांनी तर अजूनच जोरदार तयारी सुरू केली. कल्पना म्हणते की आता सायली आली ना, तर आता सायलीची सर्व तयारी आहे आणि आता सायलीमुळे सर्व काही बदलायला लागलंय. इकडे आता सायलीसुद्धा किचनमध्ये स्वयंपाकाला लागलेली असते, पण सायलीचे डोके दुखत असते, तरीही सायली स्वयंपाक करू लागते. पण पुन्हा आता सायली डोक्याला हात लावू लागते. ते बघून आता विमल पटकन सायलीकडे येते आणि सायलीला म्हणते की सायलीताई, तुम्हाला काय होतंय? तर सायली म्हणते मला थोडंसं डोक्याला गरगरल्यासारखं होतं. तर विमल म्हणते की सायलीताई, तुम्ही थोडंसं बाहेर या. इकडे विमल म्हणते की सायलीताई, तुम्हाला जास्त जागायची सवय नाही ना, म्हणून तुम्हाला त्रास होत असेल, तुम्ही बाहेर मोकळ्या हवेत या बरं थोडंसं. सायली म्हणते की विमलताई, मला नक्की बरं वाटतंय. तर आता सायली जास्त डोक्याला हात लावू लागते. इकडे आता चैतन्य हा साक्षीच्या घरी आलेला असतो आणि लगेचच साक्षी ही चैतन्यकडे प्रेमाने बघत असते. तर नवीन शर्ट घालतात चैतन्य म्हणतो कसा दिसतोय साक्षी मी? तर साक्षी प्रेमाने चैतन्याला आपल्याकडे ओढते आणि चैतन्याचा किस घेऊ लागते. एवढ्यात चैतन्याच्या मोबाईलवर अश्विनचा कॉल येतो. तर लगेच उठत चैतन्य म्हणतो की बोल अश्विन. तर अश्विन म्हणतो की चैतन्य, कुठे आहेस तू? अरे तू विसरलायस का, आज दादाचा बड्डे आहे. तर चैतन्य म्हणतो कसा विसरेन मी? तेव्हा अश्विन लगेचच चैतन्याला तिकडे येण्यासाठी बोलतो. तर चैतन्य म्हणतो आलोच मी. पण पुन्हा साक्षी ही चैतन्याला आपल्याकडे वळते. प्रेमाने साक्षीजवळ येत चैतन्य म्हणतो की मला अर्जुनच्या बड्डेसाठी जावं लागेल साक्षी, प्लीज. तर साक्षी म्हणते ठीक आहे, ओके. तर लगेचच चैतन्य निघून जातो. तेव्हा साक्षी म्हणते की तुला जेवढं भेटायचं ना तेवढं अर्जुनसोबत प्रेम करून घे, कारण तुमची ही जोडी आता जास्त दिवस टिकणार नाहीये. तुम्ही दोघांचे एवढे मोठे दुश्मन होताल की मी साक्षी शिकरे नाव नाही लावणार.
इकडे आता सायली ही प्रेमाने घरीच केक तयार करून ती कल्पनासमोर आणते. तर आता इकडे अर्जुनचे चोहीकडे फोटो लावलेले असतात आणि कल्पना तिथेच बसलेली असते. तेव्हा तो केक बघून अस्मिता म्हणते की शी, हा काय केक आहे का? ते ऐकून आता कल्पना आणि सायलीला मोठा धक्का बसतो. हा असला केक कापण्यापेक्षा त्याचा वाढदिवस सेलिब्रेट न केलेलाच बरा, असा आता अस्मिता सर्वांना सांगते. कल्पना म्हणते की अस्मिता, हा केक सायलीने किती प्रेमाने तयार केलाय, बाहेरच्या केकची त्याला सर येणार आहे का? अश्विन म्हणतो की एक्झॅक्टली, मी माझ्या प्रत्येक वाढदिवसाला सायली वहिनींनाच केक बनवायला सांगणार आहे. अस्मिता म्हणते की अश्विन, या केकपेक्षा सुद्धा तू डाऊन मार्केट आहे, गप्प बस. तर अश्विन म्हणतो ठीक आहे. अश्विन म्हणतो की ठीक आहे, तुझ्या वाढदिवसाला आपण मार्केटमधूनच केक आणूयात, कारण तुला प्रेमाची किंमत कधीच कळणार नाही अस्मिताई. तर इकडे विमल म्हणते की सायलीताई, खरंच केक खूप छान दिसतोय आणि अश्विन म्हणतो की याची टेस्टसुद्धा खूप छान असणार आहे. इकडे आता सायली पुन्हा बाजूला येत त्या केकला लगेच चॉकलेटचा फ्लेवर लावू लागते. तर अस्मिता म्हणते तो केक कशासाठी आहे? तर अश्विन म्हणतो तुला काय करायचं अस्मिता? तर आता लगेच सायली त्या केकला एकदमच सुपर असा आकार आणते आणि त्यामध्ये अर्जुन असे नाव लिहिते. तर आता अर्जुन तिथे येतो आणि तो केक बघतो. तर कल्पना म्हणते हा केकसुद्धा सायलीनेच बनवला. तर अर्जुन म्हणते वाव, फंटॅस्टिक. आणि लगेचच अर्जुन तो केक कापण्यासाठी चाकू घेतो. तेवढ्यातच तन्वी आणि रविराज दरवाज्यात येतात आणि रविराज म्हणतो की हो का? तर आता रविराजसुद्धा अर्जुनच्या बड्डेला आलेला असतो आणि आता लगेच अर्जुन केक कापत सर्वजण अर्जुनला हॅपी बड्डेचे विश करतात आणि प्रेमाने केक खाऊ घालतात. त्याच वेळेस आता सायलीला फोन येतो. तर आता सायली फोनवर बोलू लागते आणि आता अर्जुनचे लक्षसुद्धा सायलीकडे जाते आणि अर्जुन विचार करतो की एवढ्या रात्री सायलीला कुणाचा फोन आला आहे. तर आता अर्जुन हा सायलीचे सत्य समजून सायली पाठीमागे कसे जातो आणि सायलीचा सुद्धा बड्डे असल्याचे आता अर्जुनला कसे समजते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.